Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
निवडणूक कालावधीत प्रतिबंधात्मक आदेश लागू. 24 एप्रिलच्या सकाळी 6 वाजल्यापासून 26 एप्रिलच्या रात्री 10 वाजेपर्यंत आदेश राहणार लागू. लोकसभा निवडणूक 2024ची घोषणा झाली असून दिनांक 16 मार्चपासून आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. त्यानुसार जिल्हा दंडाधिकारी यांना प्राप्त अधिकारानुसार जिल्ह्यात मुंबई पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1) लागू करण्यात आले आहे. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था कायम राहण्याच्या दृष्टीने तसेच लोकसभा निवडणूक निर्भय व निपक्षपातीपणे पार पाडण्याच्या दृष्टीने राजकीय नेते आणि कार्यकर्ते या मतदारसंघाचे मतदार नसतील अशा व्यक्तींनी मतदानाचा दिनांक आणि मतदान संपण्याच्या 48 तास अगोदर म्हणजे दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6 वाजल्यानंतर कोणत्याही प्रकारच्या राजकीय सभा घेऊ नये. तसेच मतदानाच्या निश्चित केलेल्या दिनांकाच्या 48 तासाच्या अगोदर सदर मतदारसंघ सोडून जाण्याचे आदेश करण्यात आले आहे. सदर बंदी आदेश संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याकरिता मलकापूर विधानसभा मतदारसंघ वगळून दिनांक 24 एप्रिल 2024 रोजीच्या सकाळी 6 वाजल्यापासून ते दिनांक 26 एप्रिल 2024च्या रात्री 10 वाजेपर्यंत लागू राहणार आहे.